Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
तीन शब्दांमध्ये मला वर्णन करावं असं वाटतं. एकतर त्यांचा संघर्ष आणि ते स्वतः निर्भीड होते. कोणाची भीड नव्हती, कोणाची भीती नव्हती, कोणाचा धाक नव्हता, काही गरज नव्हती. निर्भीड होते, निर्भीक होते. कोणाला भीक घालायची गरज नाही, कोणाची दया याचना मागणी काही नाही. आणि तिसरं म्हणजे निर्वैर होते, कोणाशी वैर नाही, कोणाशी युद्ध नाही. त्यांचं जे संघर्ष होता हा निर्वैर संघर्ष होता. देशाने, साऱ्या समाजाने, साऱ्या राष्ट्राने वंदन केलं पाहिजे. बाबासाहेब एका जातीचे नाहीत, तर बाबासाहेब साऱ्या समाजाचे आहेत, साऱ्या देशाचे आहेत.